नमस्कार, मी शिल्पा. माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे. आशा करते की तुम्ही सुद्धा मजेत असाल. आज मी एक विषय घेऊन आलेली आहे, महिला कर्मचारी. ज्या प्रकारे नाण्याच्या दोन बाजू असतात त्याप्रमाणे महिलाच्या आयुष्यात सुद्धा दोन बाजू असतात. जरी ती एक कर्मचारी असली, म्हणजे जरी ती कुठेही जॉब करत असली तरीसुद्धा तिला घरचं आणि बाहेरचं म्हणजे दोन्ही बॅलन्स करणे अतिशय गरजेचे असते. जर ती नोकरी करत असेल तर तिला तिच्या जॉबवर ज्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, जे काही तिला काम दिलेलं आहे ते पूर्ण करणं, ते टास्क पूर्ण करणं हा प्रेशर तर तिच्यावर असतोच, दिलेला टास्क पूर्ण करणं. त्याचबरोबर घरी असणारं त्यांचं मूल किंवा त्याची फॅमिली हे सुद्धा तिला बॅलन्समध्ये सांभाळणं अतिशय गरजेचं असतं. या सर्वांमध्ये तिच्या मानसिकतेवर खरंच किती परिणाम होतो हे फक्त एक महिलाच सांगू शकते. यात अनेकदा असं होतं की जेव्हा ती जॉबवर असते त्यावेळेस अशा अनेक अडचणी येतात तिच्यासमोर की तिला त्या अडचणीला तोंड देणे अतिशय कठीण वाटते. पुष्कळदा असं होतं की जे खूपदा असं होतं की बाळ जो आहे तो बिमार होतो किंवा त्याला ताप येते, तर त्यावेळेस तो बाबापेक्षा आईकडे जास्त राहणं त्याला असं वाटतं की बाळाला मी माझ्या आईच्याच कुशीत असायला पाहिजे, तब्येत ज्यावेळेस त्यांची खराब असते. परंतु ती नोकरी करणारी असल्यामुळे ती तेवढा वेळ त्या बाळाला देऊ शकत नाही. मग त्यावेळेस ती तिचं बाळ बिमार का असो, तिला तिच्या जॉबवर जाणे खूप गरजेचे असते. मग त्यावेळेस ती एका तिच्या मानसिकतेवर असा प्रभाव पडतो की तिला कळत नाही की ती काय करते आहे, ती कुणासाठी करते आहे. ती ज्या व्यक्तीसाठी जॉब करते आहे ती जॉब करते आहे की तिच्या मुलांचं आयुष्य चांगलं व्हायला पाहिजे, तिच्याकडे पैसा येईल तर ती तिच्या मुलाचं आयुष्य डेव्हलप करू शकेल. परंतु तिला तिच्या मुलाला आज जेव्हा खरी गरज आहे त्यावेळेस ती तिला त्याला वेळसुद्धा देऊ शकत नाही आहे, कारण तिच्या जॉबवर जाणे तिला गरजेचे आहे. मग अशा वेळेस तिला काय करता येईल? आपल्या सर्वांना माहिती आहे की महिलांना मॅटर्निटी लीव्ह ही सिक्स मंथची दिली जाते. तर मग ती सिक्स मंथची मॅटर्निटी लीव्ह पुरेसी आहे का तिला? मग तिला प्रश्न पडतो की हा सिक्स मंथचा मॅटर्निटी लीव्ह मी कुठल्या पिरियडपासून घेऊ? मला तो सिक्स मंथ माझ्या बाळाला सांभाळण्यासाठी द्यायचा आहे की मी प्रेग्नेंट असताना मला पोटात असणाऱ्या बाळाला सांभाळण्यासाठी द्यायचा आहे?
मग या सगळ्या गुंतागुंतीत मग तिला एक काहीतरी डिसिजन घ्यावं लागतं आणि मग ती डिसाईड करते की मी नवव्या महिन्यातच मॅटर्निटी लीव्ह घेणार, त्याआधी मी पूर्ण फुल टाईम जॉब करणार. पुष्कळ ठिकाण असे सुद्धा आहे जे जॉबचे प्लेसेस की जिथे प्रेग्नेंट वुमन असल्यामुळे थोडा कम्फर्ट अवेलेबल करून देतात आणि पुष्कळ ठिकाण असे सुद्धा आहे की तिथे इतके क्रूर व्यक्ती बसलेले असतात वरच्या पोस्टवर की ते हा विचारच करत नाही की ती एक स्त्री आहे, त्याचबरोबर ती आता प्रेग्नेंट आहे, तर तिच्यासोबत वागताना आपलं बिहेवियर बॅलन्समध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. कदाचित ती स ती करते आहे, नेहमी ओव्हरटाईम करते आहे, नेहमी खूप वर्कलोड तिच्यावर टाकलं जात आहे, ती करते आहे, परंतु या टाईममध्ये ती किती वेळ सरळ चेअरवर बसू शकते, तिला खरंच एवढा वेळ कंटिन्यू एका चेअरवर बसून काम करणे तिच्या बाळासाठी योग्य आहे की नाही, या कुठल्याच गोष्टीचा भान त्या वरच्या पोस्टवर असणाऱ्यांना वाटत नाही. आणि मग ते आपल्याला त्या ते त्या प्रेग्नंट वुमनला इतकं प्रेशराईज करतात की तुला त्या त्या वाजेपर्यंत थांबायचंच आहे. तिथे कुठलाही काम असो किंवा नसो, तेवढा वेळ तिला बसवून ठेवणार, तिच्याकडनं ते काम करून घेणार. ही गोष्ट मी माझ्या अनुभवातली सांगती आहे की माझ्या प्रेग्नेन्सी काळामध्ये सुद्धा मला असं काही अनुभवायला आलेलं आहे जे खरंच म्हणजे इतकी खराब मानसिकता असते जे आपल्यापेक्षा वरच्या पोस्टवर असतात त्यांची. काही काही असे असतात आणि काही काही छानही असतील. मी प्रत्येकाला असा दोष देत नाही, पण मला लाभलेला तर ते व्यक्ती जे आहे ते खरंच इतक्या क्रूर मानसिकतेचे होते की त्यांनी हा एकहीदा विचार केलेला नाही की तिचा डिलिव्हरीचा शेवटचा चा मंथ चाललेला आहे, तिला कंटिन्युएशनमध्ये आपण आठ आठ नऊ तास अगर जर चेअरवर बसून ठेवू किंवा सतत कामात अडकवून ठेवू तर त्याचा तिच्या बाळावर चुकीचा परिणाम होऊ शकते. कारण कदाचित बाळाला पोटातल्या पोटामध्ये बाळाला काही होऊ शकते, तिचे हार्टबीट्स कमी होऊ शकतात किंवा हार्टबीट्स बंद पण होऊ शकतात. म्हणजे अशा कुठल्याही गोष्टी होऊ शकतात, याचा विचार न करता ते त्यांना थांबवून ठेवतात. मग अशा वेळेस त्या स्त्रीला काय करायला पाहिजे? मग मॅटर्निटी लीव्ह ही आपल्याला कुठल्या पिरियडमध्ये घ्यायला पाहिजे? मग जर तिने विचार केला की नाही, मला प्रेग्नेन्सी काळामध्ये रेस्ट घेणं, डॉक्टरनी जर म्हटलं की तुम्हाला रेस्ट घ्यायचा आहे प्रेग्नेन्सी पिरियडमध्ये, तर मग ती प्रेग्नेन्सी पिरियडमध्ये रेस्ट घेणार, तर मग बाळ झाल्यानंतर बाळाला घेऊन ती कॉलेजमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी ती जॉब करते आहे तिथे घेऊन जाणार का? मग त्या नवजात बाळाला, म्हणजे तो फक्त जन्मलेला आहे, वन मंथचा व्हायचा आहे आणि त्या बाळाला घेऊन ती तिथे जाणार का? मग मग अशा वेळेस ती काय करणार?
मला अजूनही कळत नाही की अशा असे रूल्स असे म्हणजे हे कसे ठरवण्यात येतात की विचार करण्यासारखी गोष्ट आहे की खरंच मग स्त्रीने काय करायला हवं यावेळेस. या सगळ्यामुळे ऑलरेडी तिचा डिलिव्हरी झाल्यामुळे तिची मानसिकता तिचा ती अर्धी कमी झालेली असते. हे सर्वांना माहिती आहे की आफ्टर प्रेग्नेन्सी वुमनला अतिशय जास्त प्रमाणामध्ये त्याच्या तिच्यामध्ये हॉर्मोनल्स बदल होतात, त्यामुळे तिची आधीच मानसिकता कमी झालेली असते. त्यावर हा जो वेगळा प्रेशर आहे तो प्रेशर. आता म्हणाल जर तुम्हाला मग जॉब सोडून टाका जर तुम्हाला एवढंच आहे तर. मग काय करायचं? मग स्त्रीनी काय करायला पाहिजे? जॉब सोडून टाकायला पाहिजे? म्हणजे तीच काळ परत सुरू होणार की ब- बा- स्त्रीनी जॉब करायची नाही कारण तिला मुलं सांभाळायचे असतात. फक्त वन मॅन आर्मी म्हणजे फक्त पुरुषांनीच जॉब करायचा, मग स्त्रीनी जॉब करायचा नाही कारण स्त्रीच्या समोर तर असंख्य अडचणी आहे, मूल बाळ, फॅमिली. माझा प्रश्न आहे की खरंच स्त्रीला जी जी आपण maternity leave six month मिळते आहे ती इनफ आहे का? प्रत्येक स्त्रीनी माझ्या या व्हिडिओला बघा आणि खरंच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला जी मॅटर्निटी लीव्ह मिळते आहे ते तुमच्यासाठी तेवढी पुरेशी आहे का? धन्यवाद.